बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. ज्या पवनचक्की कंपनीच्या कार्यालय परिसरात झालेल्या वादावरून ही हत्या करण्यात आली असा आरोप होतोय, त्या पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपये खंडणी मागितली गेल्याची तक्रार दाखल झाली आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मीक कराड यांच्यासह तिघांविरोधात केज पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण आता त्यांच्या समर्थनार्थ त्यांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. त्याआधी या प्रकरणात नेमकं काय घडलंय ते पाहूया. वाल्मीक कराड, विष्णू साठे आणि सुदर्शन घुले अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं आहेत. सुनील केंदू शिंदे असे फिर्याद देणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव आहे. शिंदे हे गेल्या एका वर्षापासून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम करतायत. त्यांच्याकडे केज तालुक्यातल्या विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पांची मांडणी आणि उभारणी करण्याचं काम आहे. मस्साजोग या ठिकाणी प्रकल्पाचं मुख्य कार्यालय आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू साठे यांनी फोन केला. वाल्मिकांना बोलणार आहेत असं सांगितलं. त्यानंतर अरे काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याची धमकी दिली. त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हे कार्यालयात आले आणि पुन्हा धमकी दिली, काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू असंही त्यांनी सांगितलं. त्याआधी काही दिवसांपूर्वी कंपनीचे शिवाजी थोपटे यांना वाल्मीक कराड यांनी त्यांच्या परळी इथल्या कार्यालयात बोलावून अवादा कंपनीचं केज तालुक्यातील सर्व काम बंद करा असं सांगितलं होतं. काम चालू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या असंही सांगितलं. त्यानंतर असं अनेक वेळा झालं असं तक्रारीत म्हटलंय. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी देखील सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून शिंदे यांचं अपहरण केलं गेलं होतं. त्याबाबत केज पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली आहे. सहा डिसेंबर रोजी सुदर्शन घुले आणि इतर लोकांनी मस्साजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरच्या कामगारांना धमकी देऊन मारहाण केली होती. त्याचीही तक्रार पोलिसात दिलेली आहे अशी सगळी माहिती शिंदे यांनी आपल्या फिर्यादीमध्ये दिली आहे. तिघांविरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर गंभीर आरोप केले.
इथे काही लोकांची दादागिरी, मस्ती इतकी चालू आहे की पोलीस सुद्धा काही करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मग इथले मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील जे माजी मंत्री आहेत, त्यांचे कोण जवळचे वाल्मीक कराड असतील, ही जी मंडळी प्रशासनाला काही समजतच नाहीये. कोणी येणं, त्याच्यावर दादागिरी करणं, हम करे सो कायदा करणं, आणि याच्यातून एक संतोष अण्णासारख्या एक पंधरा वर्षापासून या गावचा सरपंच असलेला एक अतिशय फक्त सेवा आणि सेवा करणारा व्यक्ती आहे, याचा खून त्यांनी केलेला आहे. पोलीस तीन तीन तास, साडेतीन तास पोलिसांनी तक्रार घेतलेली नाही या पोलीस स्टेशनमध्ये. साडेतीन तास जो अपहरणाचा गुन्हा दाखल करणारा जो त्यांचा जवळचा व्यक्ती आहे त्याला साडेतीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि ज्यावेळेस त्याच्या खुनाची बातमी आली त्यावेळेस गुन्हा रजिस्टर करून घेतला. अशा प्रकारची स्थिती आहे. एवढं होऊन झाल्यावरही पोलिसांचा तपास अजूनही गतीनं नाही.
वाल्मिक
वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी आता रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय आणि याबाबत राजकारण होत असल्याचा दावा केलाय.
समाजसेवक वाल्मिक कराड यांच्यावर जो शिंदे नामक व्यक्तीनं गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा दादांत खोटा आहे. या खून प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, राजकीय वळण द्यायचा हा प्रकार आहे. आणि सहा महिन्यापासून का शिंदे झोपली गेले होते का? वास्तविक पाहता जे रात्रंदिवस अण्णा गोरगरिबासाठी आणि समाजासाठी काम करतात, हे वर्चस्व फक्त देखवाना म्हणून कुणीतरी याच्या पाठीमागे हस्ती उभी करून हे मान जाणीवपूर्वक अण्णावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. तो गुन्हा परत घ्यावा अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती या निवेदनामार्फत करत आहोत.
या हत्येमुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय असं मान्य करत धनंजय मुंडे यांनी पोलिसांना कडक कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. आता पोलीस या प्रकरणात दोषींना कधीपर्यंत शोधून काढतात आणि काय कारवाई करतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.